हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आत्ता सगळं काही आवरलं होतं आणि उद्या आम्हाला जायचं आहे कुठे तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण काल मम्मी पप्पा आले, तुम्ही बघितलंच असेल. तर आता आम्हाला जायचं होतं स्वामीनारायण मंदिर आणि इथं निलकंठेश्वर महादेव मंदिर आहे तिथे. तर आता आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललो होतो. तर पप्पा आद्विकचे बाबा गाडीवरती गेले होते. म्हटलं गाडी असली की बरं असतं. मग आम्ही ॲटोने गेलो, कारण मग एवढ्यांना जाता नसतं आलं. पण जाऊपर्यंत ना तर मंदिर वगैरे ओपन होतं, पण नदीच्या कडेला ना जाऊ देत नाही, लवकर ते बंद करतात. तर खूप छान मंदिर आहे. जेव्हा आपल्या नर्मदा परिक्रमाला येतात ना तर इथं या मंदिरामध्ये थांबतात आणि इथं दर्शनाला पण येतात. तर सुंदर मंदिर आहे भरूचमध्ये एकमेव म्हणजे हे मंदिर, त्यानंतर स्वामीनारायण मंदिर, एवढे दोनच जे पॉईंट आहे बघण्यासारखे आणि नर्मदा नदी, बाकी दुसरं काही नाही. बाकी छोटे छोटे मंदिरं आहेत, पण मेन जे आहेत ना तर ते एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. तसं वापीला जे होतं ना भरपूर काही होतं फिरण्यासारखं, बघण्यासारखं, भरपूर गोष्टी बघितलेल्या आहे सगळ्याच आम्ही तिथे. तर मस्त छान दर्शन घेतलं आणि बघा किती सुंदर आहेत ना मंदिर, खूप सुंदर आहे ते. आम्ही भरपूर वेळेस गेलो, म्हटलं चला मम्मी पप्पा ते पण आलेले आहे तर मग त्यांना पण घेऊन जाऊया. आणि बघा इथं न जे नदीचं गेट आहे ना ते बंद करतात, कारण आम्हाला उशीरच झालं होतं लवकर, कारण हे आल्यानंतर मग निघालो आम्ही. स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं होतं आणि त्यानंतर मग निघालो होतो, म्हणून मग थोडंसं उशीरच झाला. आणि बघा आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघालो होतो स्वामीनारायण मंदिरामध्ये. तर पुन्हा इथून मग ॲटोने गेलो. तर मग आम्ही त्यानंतर मम्मी पप्पा आलेले होते, मामा येणार होते आदिवच्या बड्डेच्या वेळेस जायचं ठरलं होतं, पण तेव्हा काही पप्पाला कांदे भरायचे होते त्यामुळे येणं नाही झालं.
का केला? हा, चल मग. स्वामी नारायण नारायण हरी हरी, स्वामी नारायण नारायण हरी हरी, स्वामी नारायण.
नंतर मग इथं स्वामीनारायण मंदिरामध्ये आलो होतो. तर इथं पण ना थोडंसं वेळ मंदिर जे होतं ना बंद होतं. ते जे मेन मंदिर आहे ना तर स्वामीनारायण, कारण संध्याकाळच्या वेळेस आरती वगैरे झाल्यानंतर ना तिथं त्यांचे कपडे वगैरे चेंज करतात आणि मग झोपण्यासाठी, आणि मग पुन्हा ते आठ वाजता ओपन होतं.
अभी चालू होगी.
इधर आओ तुम.
आदि किधर गया?
पुन्हा मग ते शयन आरती असते आणि मग पुन्हा ओपन करतात. तर तुम्हाला मी लुक दाखवेल, तोपर्यंत म्हटलं खाली इथं अभिषेक करतात ना तर तिथं जाऊन येऊया. तर मग तिथं गेलो होतो दर्शनासाठी, तिथं आपण अभिषेक वगैरे करू शकतो. तर लवकर गेलो असतो ना तर छान निवांत वगैरे बसते, तर पण आम्हाला उशीर झाला होता त्यामुळे तरी पण मग थोडा वेळ बसलो वगैरे. आणि हे मंदिर मी तुम्हाला आधी पण एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे क्लिअर, पूर्ण डिटेलमध्ये तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल.
ते झोप.
ઓઢો ઓઢો સહજાનંદ સ્વામી અખિયામાં.
मम्मी चल.
तर जास्त काही शूट नाही केलं, वेळ पण नव्हता. तर तुम्ही बघितलंच आहे, खूप सुंदर आहे मंदिर, म्हणजे एकदम शांत वाटतं तिथं गेल्यानंतर आणि खूप म्हणजे खूप क्लीन वगैरे असतं. तसं आपल्याकडे एवढं मंदिर वगैरे क्लीन ठेवत नाही. आणि इथे बघा, तुम्ही जर कधी गेला असेल ना तर सगळीकडेच आहे आता हे मंदिर. नाशिक झालं, पुणे, आणि पहिले तिकडेच होते गुजरातमध्ये, इकडे नव्हते, पण आता इकडं पण झाले आहेत. खूप सुंदर आहे आणि मला ते एकदम छान वाटतं तिथं गेल्यानंतर. बघा, हा आधीचा व्हिडिओ होता, म्हटलं चला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करूया, तर ज्यांनी नसेल बघितला तर त्यांनाही बघता येईल. तर बघा किती छान लुक दिसतोय. जेव्हा आपण लवकर गेलो, आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे मग थोडंसं मला काही शूट नव्हतं करता आलं. आणि जेव्हा आधी आम्ही गेलो होतो तेव्हा बघा किती सुंदर व्ह्यू दिसतो संध्याकाळच्या वेळेस पावसाळ्यामध्ये. तर असो, तर बघा हे रात्रीच्या वेळेस असं दिसतं. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो, तर येताना म्हटलं चला सोडा वगैरे पिऊन जाऊया. तर पिल्लूला बघा कसा लगे प्यायचा असतो, जास्त काही देत नाही मी त्याला, थोडंसं त्यांच्या ह्याच्यातून मग घेतलं त्याने. त्यानंतर मग घरी आलो आणि उद्या पुन्हा मग पप्पांना एकादशी होती, म्हटलं चला केक तर आजच कटिंग करावं लागेल आणि सगळं असते ना, तर पाहुणे वगैरे आलेले, तर मग काय व्हिडिओ वगैरे शूट करायला पण वेळ भेटत नाही आणि लेट पण झालं होतं, कारण उद्या पुन्हा मला लवकर उठायचं आहे. त्यामुळे म्हटलं चला पटपट आवरून घेऊया. तर मी हॅपी बर्थडे नाव ते तसंच ठेवलं होतं, पिल्लूचं नव्हतं काढलं अजून. आणि बघा पिल्लू आणि मग पप्पा इथं केक कट करत होते, तर मस्त छान. आणि पिल्लूला तर केकच पाहिजे होता खाण्यासाठी, पण मी त्याला बोलले होते की पप्पा मम्मी आल्यानंतर आपण बनवूया. तर मग बघा तो लगेच जाऊन बसला. मस्त सगळ्यांनी केक वगैरे खाल्ला आणि नंतर मग मी सगळं आवरून ठेवलं, कारण उद्या आम्हाला लवकर उठून कुठे जायचं आहे ते तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आणि आमचे पिल्लू बघा टेबलवर बसूनच खायची सुरुवात झाली. तर आता सगळं काही आवरलं होतं आणि बाकी भांडे वगैरे थोडेसे होते, म्हटलं ते आवरून घेऊया. तर मग आता आम्ही आलो होतो तर जवळपास नऊ साडेनऊ वाजले होते आम्हाला घरी यायला. मग थोडंसं सामान वगैरे आणायचं होतं, तर मग हे तिकडे गेले होते सामान आणण्यासाठी, उद्या सोबत घेऊन जाण्यासाठी. तर मग म्हटलं चला आपण बाकीचं आवरून ठेवूया, तर उद्या सकाळची पण तयारी करायची आहे. कुठे जायचं आहे काय जायचं आहे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. सध्या व्हिडिओ पण खूप लेट येत आहे. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय.